फागण्या अजंग येथील शेतकऱ्याच्या घराची भिंत बुलडोजरने पाडली, संसार उपयोगी वस्तूचे झाले नुकसान. तालुका पोलीस स्टेशनला भाऊसाहेब तुळशीराम माळी यांनी केला गुन्हा दाखल. याबाबत वृत्त असे की दिनांक चौदा बारा दोन हजार चोवीस रोजी वार शनिवारी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास भाऊसाहेब तुळशीराम माळी शेतकरी वय सेहेचाळीस यांच्या शेती व्यवसाय असून त्यांच्या राहत्या घराची भिंत शेजारी लगत भिंत असलेल्या यांनी राहत्या घराची भिंत बुलडोजरने पाडीत असताना भाऊसाहेब माळी यांच्या म्हणण्यानुसार मुद्दाम माझ्या घराची भिंत पाडली आहे अशी फिर्यादही दाखल केली आहे. सदर भिंत जुन्या काळातील असल्याने भिंत पूर्णपणे कोसळली तरी भाऊसाहेब तुळशीराम माळी यांच्या म्हणण्यानुसार माझ्या घराची भिंत बांधून द्यावी व नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी भाऊसाहेब माळी यांनी फिर्याद दाखल केली आहे. पुढील तपास सुरू असल्याचे समजते. भिंत शेजारील यांनी जीवे ठार मारण्याची धमकी भाऊसाहेब माळी यांना दिली आहे असे त्यांचे म्हणणे आहे. न्याय मिळाला नाही तर कोर्टातही मी न्याय मागेल असेही शेतकरी भाऊसाहेब तुळशीराम माळी यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी तुळशीराम माळी, त्यांचे दोन मुलं व परिवार उपस्थित होते.
गाव अजंग, तालुका जिल्हा धुळं. आणि सत्तर ते ऐंशी वर्षापासून घर होतं, जुनं घर होतं. तर आज माझं संसार सगळा उघड्यावर आलेला आहे. बाजूवालांनी घर पाडलं तर त्यांनी जो आई विसन जे सी बी लावलेलं आहे, अ, हटकून जे सी बी लावलेलं आहे. जे सी बी काही सा- माझा संसार सगळा उद्ध्वस्त झाला आता. तर याची ब- भरपाई जे सामनेवाला जे सी बीवाला आहे, ते मालक घर मालक बांधून राहिला, त्यांनी माझी भरपाई देण्याबाबत शासन काय करेल? तर शासन मा मी आता उघड्यावर पडलेलो आहे. तर माझं घरातलं माझी बाई कोरोनामध्ये वारलेली आहे. माझं लहान लहान दोन मुलं आहेत. तर ते संपर्कात ते ते स- बाजूवालांनी भरपाई कायद्याने मिळण्याबाबत स्टेशनला केली. पोलीस लोकांनी पैसे खाऊन घेतले. ते मला सांगून राहिले ते तर तो तुम्ही का ब- महसूल खात्यात जा, हो असं मा त्यांचं म्हणणं आहे. पण नियमाप्रमाणे प- पोलीस स्टेशनने का पंचनामा करायला पाहिजे होता, नियमाप्रमाणे अं, मार्गदर्शन द्यायला पाहिजे होतं. पोलीस लोकांचं कुठली बी मदत मला नाही शे आजपर्यंत. पोलीस लोक जे जे बी कामं करतात ते बेकायदाशीर करून राहिले. तसे लारने बी दखल घ्यायची पाहिजे. आणि आता शेवट मी कोर्टाला विनंती केलेली आहे.